नमस्कार मंडळी, आज आहे माझ्या जवळच्या मैत्रिणीचं, माझ्या बेस्ट फ्रेंडचं Dohale jevan आणि खूप जास्त एक्सायटेड आहे मी सुद्धा. तर आम्ही आज काय काय मजा करतो ते तुम्हाला या व्लॉगमध्ये पाहायला मिळणार आहे. तर व्लॉग शेवटपर्यंत नक्की बघा.
सो गाईज, तुम्ही बघू शकता इकडे ज्वेलरीचा मस्त जुगाड केला आहे आमच्या मोनिकाबाईंनी. इयरिंग्स खूप मोठे होते, ते वरचं कापलंय, त्याला तिने इथे शिवलंय. आणि <laughs> मेन तर हे आहे, हा पार्ट पुढचा होता, पण त्यांनी जे फुलाची ज्वेलरी दिली त्यांनी खूप जास्त मोठा बनवला आहे तो. सो आता आम्ही उलटं केलंय आणि इकडचं फूल का इथलं कानातल्याचं फूल जे होतं ना ते आता इथे आम्ही इथे अटॅच करून अशी ज्वेलरी बनवतोय.
इथे
असं काय काय करायला लागतंय. मस्त दिसतंय.
आई दाखव ना तुझं मागचं.
मागचं मागचं
हा आता फ्रंट.
आडवी नको.
बोली पाऊस आहे, पाऊस आहे, मला वाटलं येणार नाही.
व्हिडिओ काढू नको ते आहे.
भांडा भांडी भांडा भांडी.
पाहिजे असेल कंटेंट.
हा, मग तेवढंच काम राहिले आयुष्यात माझ्या आता. मी म्हणून फोन नाही केले तुम्हाला, म्हटलं काय.
ठेवू ऐक ना, थोडं पुस ना आधी. थांब ना ताई, पुस ना पहिले.
पूर्ण.
केलेला का पण उतरच लावायचं.
आज नुसते ऍक्शन कर, काय नको.
डिस्कस करा थोडस.
अरे डिस्कशन करा.
डिस्कशन करा.
मध्ये नाही.
कोणता काढ?
दोघांनी लावा.
काढा काढा. रख
विठ्ठल विठ्ठल.
Rakhumai Rakhumai. Congratulation and celebration. बरोबर, तोच हात त्यांना भरो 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 त्याला.
अगं तू घालला, त्यांनी नाही घालला.
कसे वाटतात व्हिडिओ? मस्त. तर गाईज, इकडे माझी मला सबस्क्रायबर भेटली आहे. तुझं नाव काय? सई आहे तिचं नाव. नावासारखीच गोड आहे. तिला माझ्यासोबत फोटो काढायचा होता. Thank you, मला खूप छान वाटलं.
आणि इथे सुद्धा मला माझे सबस्क्रायबर भेटले होते. ही आहे माझ्या मैत्रिणीची मामी आणि ती वहिनी आहे. तर खूप छान वाटलं सगळ्यांना भेटून. असंच प्रेम करत राहा माझ्यावर. आणि अशा पद्धतीनं आपला हा व्लॉग इथेच एंड होतोय. आता भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.